मला ऊसाला पाणी कसं भरावं तेच कळत नाही हो. पप्पांनी तर पाठवलं खरं मला इकडं. पप्पाला तर मी लय जोशमध्ये बोललोय का मी भरतो पाणी ऊसाला, पण नेमकी भरावं कसं पाणी आहे ऊसाला तेच कळा ना मला. काय डोकं लावून काय नाही. काय रे?
उसाला आपल्या पाणी भरायचंय.
अरे पप्पाने आपल्याला पाठवलंय हा, पण भरावं कसं हेच मला समजा नेमकी.
पाणी भरायला ना. पण पहिली लाईट आहे का नाही ती पाहिली का तू?
तू पाय बरं, डिप्पी लाईट आहे चेक कर बरं.
हा ना, डिप्पी लाईट पाहिला.
पाय बरं, समजूच ना राहिलं खरंच. लॉचा काय समजा ना मला लाईटीचा. मला आहे का लाईट? पाय बरं.
लाईट नाही बा.
नाही का लाईट?
लाईट नाही.
अरे बाप, आता रे.
अरे दिवसा लाईट नाही, संध्याकाळी भरायचं ठरलं तर वाघाचे भ्यावे रे.
हा ना, रात्री वाघाचा ब्याव रे परत.
हा ना, आता काय करावं नेमकी डोकं चाला ना.
एक काम करू.
हा.
माऊली
माऊली
इकडे बरं, इकडे इकडे. एक काम कर ना, पप्पाला बोलून आण ना.
पप्पाला का बरे, काय झालं?
पाणी भरायचं आपल्याला.
ते ऊसाला पाणी भरायचंय पण लाईट नाही.
हा.
ते पप्पा आंब्या झाडाखाली झोपले, त्याला जाऊन उठव आणि घेऊन ये इकडं.
बर.
संध्याकाळी भरायचंय का आत्ता भरायचंय ते विचारायचंय. नेमके लाईट कधी येणार आहे काय ते त्यांना घेऊन येतो इकडं जाय. हा ऐक ना, आता लाईटीचं काय करायचं मग?
बोल ना. लाईटीच आता ते जसं म्हणतील तसं करू ना.
त्या वायरमनला कॉल करतो का तू?
नाही ना, वायरमॅन सध्या ते आता ड्युटीवर असतील.
याचं काय झालं आता?
काय झालं लय?
चल बरं, पळ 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 बरं, पळ पळ पळ. काय रे,
काय झालं?
पप्पाला बिबट्याने धरलंय.
बिबट्यान धरला कुठं?